नमस्कार, राज्यातील जनतेसाठी महत्त्वाची बातमी आहे. आज राज्यातील पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. आज राज्यातील बहुतांशी भागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकण, विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या भागात आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागानं आज विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. आज अमरावती जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. आज रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या सर्व जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामुळे या सर्व जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.